हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत गावठी चिकन एकतीस December स्पेशल. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता चिकन बनवण्यासाठी आपण आता कांदा कापून घेतला आहे. कांदा आपल्या अंदाजानुसार घ्यायचे आहे.
पण मला ना एकदम पातळ शिवून काय आणि त्या अंग दुखायची बी गोळी खातो, ती बी खातो थोडी.
कांदे बघू शकता, मी पाच कांदे घेतले आहे. जास्ती जण असल्या पाच कांदे, आणि ते असे मधून कट करून घेतलेले आहे आणि ते एकदम छान सगळीकडनं भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे भाजले आहे आपण. आता ते आपण एका ताटामध्ये थंड करायला टाकूया. खोबरं ठेवलं आहे आपण भाजायला. आता खोबरं पण छान सगळीकडनं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने छान भाजलं गेलेलं आहे आपलं खोबरं. आता आता आपण ते पण थंड करायला ठेवून द्यायचं आहे. थंड कर झाल्यानंतरच ते कट करायचे बारीक आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करायचं आपल्याला. त्यासोबत आता मिरची घेतली आहे, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं याची पेस्ट करून घ्यायची आहे आपण. आता खोबरं छान बारीक तुकडे करून घेतले आहे. टोमॅटो घेतलं, लसूण घेतला, अद्रक घेतलं आहे, हिरवी मिरची घेतली आहे, कांदा घेतला आहे. कांदा थंड करून कापून घेतला आहे छान. कोथिंबीर थोडीशी टाकून त्याची पेस्ट केली आहे, मस्त मसाला बनवून घेतला आहे. आणि आता उकडायची तयारी करून उकडायला टाकून घेऊया आपण. त्यासाठी कांदा, कच्चा मसाला, लसूण अद्रकची पेस्ट आणि हळद छान परतवून घेतली आहे. छान परतल्यानंतर आपण त्यामध्ये आपण भाजी स्वच्छ धुवून घेतली, ती टाकून घेतली. भाजी टाकल्यानंतर आपले चिकन स्वच्छ धुतल्यानंतर त्याला एकदम छान हाय फ्लेमवर परतवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. दोन ते तीन मिनटं छान परतवल्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणीच करून टाकायचे. गरम पाणी केलेलं आहे ते टाकून घेऊया, थंड पाणी नाही टाकायचं. गरम पाणी छान टाकून घेतलं आहे आणि याला दोन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यामध्ये छान भाजी शिजून जाते. चवीनुसार मीठ टाकलं आहे आपण. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपण आता छान हलवून घेतलं आहे त्याला आणि त्याचं झाकण लावून घेऊया कुकरचं. गॅस मोठा करायचा आहे. आता आपण एकीकडे भाजी शिजायला टाकली, आपण इकडे वाटाणा राईस बनवून घेऊया. वाटाणा राईससाठी जिरे, वटा वाटाणे टाकायचे. थंडीच्या दिवसात खूप छान वाटाणे निघतात त्यामध्ये, त्यामुळे वाटाणा राईस छान लागतो चिकनसोबत. पाणी टाकायचं आहे दोन्ही परतल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आपल्याकडे कढीपत्ता असेल तर तो सुद्धा टाकू शकता. तांदूळ टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचं, छान हलवून घ्यायचं, झाकण लावायचं. दोन शिट्ट्या भाताच्या पण घ्यायच्या आहे. आपण एकीकडे चिकन झालं आहे, एकीकडे भात लावलेला आहे. भात झाला आहे आपला. आता आपण मसाला परतायला टाकून घेऊया. मसाल्यासाठी परतायला टाकण्यासाठी तेल छान गरम करून घ्यायचं. त्यामध्ये आपला बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनटं छान परतवून घ्यायचं आहे.
तोपर्यंत आपल्या चिकनच्या दोन शिट्ट्या होत आहे. बघू शकता अशा पद्धतीने. तुम्ही पण नक्की ट्राय करा हे चिकन, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता आपण मसाले काढून घेऊया. घरगुती मसाला घेतला आहे आपण. आता मिरची पावडर घेतली आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे दोन चमचे, काळा मसाला दोन चमचे, धना पावडर दोन चमचे, हळद अर्धा चमचा. सर्व एक मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मसाला फ्राय झाल्यानंतरच टाकायचं आहे. आता हे पण दोन तीन तीन मिनटं छान हलवून परतवून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये छान परतवल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. तोपर्यंत आपली भाजी पण शिजली आहे दोन शिट्ट्या होऊन. बघू शकता अशा पद्धतीने त्याचं सूप पण तुम्ही पिऊ शकता आणि एकदम छान टेस्ट येते याच्याने शिजून घेतल्यावर.
बंद कर. थांबव इकडं.
बघू शकता आपला मसाला पण छान फ्राय झालेला आहे. आता आपण तो चिकनच्या भाजीत टाकून घ्यायचा आहे. थर्टी फर्स्टला जर तुम्ही बा भाजी बनवणार असाल तर नक्की हीच भाजी ट्राय करा. तुम्हाला फ्राय पण बनवायचं असेल तर याच मसाल्यात तुम्ही थोडेसे पीस टाकून फ्राय करू शकता. खूप छान टेस्टी होते फ्राय.
थांबव.
कोण कोण अशा पद्धतीने भाजी करतात ते मला कमेंटमध्ये सांगा प्लीज. आता तो मसाला छान हलवून घ्यायचा आहे रशामध्ये आणि भाजी पाच ते दहा मिनटं छान उकळवून घ्यायची आहे, कारण भाजी आपल्या आधी शिजलेली आहे चांगली, त्यामुळे फक्त त्याला उकळायला उकळणी येण्यासाठी दोन पाच ते दहा मिनटं लागतात.
गॅस.
त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. छान भाजी उकळल्यानंतर बघू शकता आपलं चिकन, काळं मटण चिकन तयार आहे. काळं चिकन, गावरान चिकन एकदम छान टेस्टी. तुम्ही पण हे अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचं पण कसं झालं आहे चिकन. प्लीज धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.